नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही रवाची इडली खाल्ली असेल, तांदळाची पण इडली खाल्ली असेल. आज मी तुमच्यासोबत अशी नवीन ज्वारीची इडली तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशी मी आज तो एकदम सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम अशी हेल्दी आणि टम्म फुगणारी, रवा किंवा इनोचा आपण कुठेही वापर केला नाही, मस्त अशी जाळीदार. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी तीन वाटे अशा ज्वारी घेतले. आता आपण तिला दोन तीन पाण्याने असं मस्त स्वच्छ धुवून घेणार आहोत. ज्वारीला भिजायला सात ते आठ तास लागतात, त्यामुळे तुम्ही इथे आपलं नॉर्मल गरम पाणी करून पण टाकू शकता, त्याने अशी लवकर भिजते. आता आपण इथे अशी छान मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता आपण तिला सात ते आठ तास भिजत ठेवणार आहोत. इथे ज्वारीच्या वरती येईल इतपत पाणी टाकायचे आणि झाकण ठेवून आता भिजत ठेवूयात. इथे आता सफेद उडदाची डाळ, डाळ पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ डाळ आणि ज्वारी आपण एकत्र नाही भिजत घालायची, वेगळी वेगळी भिजत घालायची. डाळीला जास्त वेळ नाही लागत ना भिजण्यासाठी. मग आता आपण डाळ पण मस्त इथे धुवून घेऊयात आणि डाळीत पण आपण पाणी टाकणार आहोत आणि डाळ पण चार ते पाच तास असं भिजत ठेवणार आहोत. इथे मस्त अशी आपली ज्वारी पण अशी भिजली आणि डाळ पण मस्त अशी मस्त भिजले. आता आपण हे सर्व बॅटर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण जसं ता तांदळाचं इडली बनवण्यासाठी पीठ मिक्सरला बारीक करतोय तसंच आपल्याला इथे करून घ्यायचे. एकदम अशी मस्त अशी झाली. इथे आता आपण सर्व अशी ज्वारी आणि डाळ वेगवेगळीच आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे आपले बघा डाळ पण अशी छान मस्त वाटून झाले आणि ज्वारी पण अशी बारीक करून झाले. आता हे मस्त असं मिक्स करून घेऊयात. जास्त जाडसर पण नाही ठेवायचं आपल्याला, एकदम असं आपण इडली बनवतो तांदळाची तसंच आपल्याला बॅटर तयार करायचे. आता आपण इथे टाकणार आहोत खायचा सोडा. सोडा ऑप्शनला आहे. आणि मस्त असं बॅटर आपलं तयार झालं आहे. आता आपण ते रात्रभर असं फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहे. त्याने आपली इडली खूप अशी मस्त टम्म फुगते आणि जाळीदार होते. आता इथे मग रात्रभर ठेवूयात झाकण ठेवून. एकदम अशी पौष्टिक आणि हेल्दी आणि कमी वेळामध्ये अशी बनवून तयार होते. इथे आपलं पीठ एकदम छान असं फर्मेंट झालंय, तुम्ही बघू शकता. एकदम असं मस्त जाळी आले. आता आपण छान असं मस्त मिक्स करून घेऊया. आता इथे टाकूयात आपण चवीनुसार मीठ.
आणि मस्त असं छान मिक्स करून आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. मी इथे इडली पात्र घेतले. आता आपण त्याला तेल लावून घेणार आहोत. सर्व भांड्याला असं ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त आता असं इडली बनवून घ्यायची. खूप अशी छान लागते, एकदा खाल्ली ना की परत परत खायची इच्छा होईल. तांदळाच्या आणि रव्याच्या इडलीला पण मागे टाकेल अशी टेस्टी आणि खूप अशी छान चव येते. इथे इडलीचं भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी पण मस्त गरम झाले. आता आपण सगळं सर्व इडली पात्र त्यामध्ये ठेवूयात आणि पंधरा मिनटं आपण असं मस्त अशी इडली वाफून घेणार आहोत. जास्त वेळ नाही ठेवायचा आहे. बघा मस्त अशी इडली छान अशी जाळीदार होईल. इथे दहा ते पंधरा मिनटं मस्त झालेत आणि आपली इडली पण एकदम अशी छान मस्त टम्म फुगली आहे. आता आपण त्यांना थोडं थंड करून घेऊयात. थंड झालं की मस्त अशी आता आपण डिशमध्ये काढून घेऊयात. खूप अशी छान आणि मस्त लागते. इथे बघा एकदम अशी मस्त अशी कुठेही आपली भांड्याला खाली चिकटली नाही, एकदम पूर्ण अख्खी इडली निघाली. बघा इथे आपली ज्वारीची इडली बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.